गती आणि प्रगती हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यपद्धतीचं वैशिष्ट्य. आणि आता याच घोषवाक्याला साजेसा निर्णय मुंबई मेट्रो प्रशासनानं घेतलाय. मुंबई मेट्रो लाईन 7 व 2A म्हणजेच येलो व रेड मार्गावरील मेट्रो ट्रेन आता 80 किलोमीटर ताशी वेगाने धावण्यास सज्ज झालेल्या आहेत. दहिसर पूर्व ते अंधेरी पश्चिम या एकूण 18.6 किलोमीटर लांबीच्या येलो लाईनवर एकूण 17 स्थानकांचा समावेश आहे. तर दहिसर पूर्व आणि गुंदवली दरम्यान 16.5 किलोमीटर अंतरावर 13 स्थानकं आहेत. या दोन्ही मार्गिकेवरून सध्याच्या घडीला 2.5 लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. मेट्रोच्या वाढलेल्या वेगामुळे प्रवाशांचा वेळ वाचेल. परिणामी भविष्यात मेट्रोच्या फेऱ्यांमध्ये सुद्धा वाढ करण्यात येईल. हे सगळं देवेंद्रजींच्या दूरदर्शी नेतृत्वामुळेच शक्य झालं.